दोन्ही हात वर करून, मला माहिती आहे भूक लागलेली तुम्हाला, पण आता हात वर करावे लागतील. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले मुलुख मैदान तोफ गुलाब भाऊ, आपले लाडके मंत्री, आपले लोकप्रतिनिधी अनिल दादा, माजी आमदार श्री दादा, उपस्थित सर्व मान्यवर, माफ करा सर्वांचं तर नाव घेऊ शकत नाही, वेळ खूप झालेला आहे. मी सगळ्यात सिनियर असल्यामुळे शेवटी बोलण्याची वेळ माझ्यावर आली. अनिल दादाचे चौकार, गुलाब भाऊचे षटकार आणि आता मला म्हणे भाषण करा. हवा अशी आहे इकडच्या बाजूला, वरण बट्टी भाजीचा सुवास नाकामध्ये दरवळतोय केव्हा. सकाळचा मी जेवलेलो नाहीये आणि त्यामुळे तर काय बोलावं हे मला समजत नाहीये. पण निश्चित अनिल दादा, गुलाब भाऊ आणि सर्वांनीच या ठिकाणी आपल्याला विनंती केली आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपण प्रमुख कार्यकर्ते आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला आहात की आपण जर सर्वांनी ठरवलं, फक्त आपण, कारण आपण ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहात, नेते आहात, आणि आपण जर ठरवलं तर मला वाटतं एक लाखाचं मताधिक्य या ठिकाणी काही कठीण नाही. सहज अमळनेर तालुका एक लाख मतांचं लीड स्मिताताईंना या ठिकाणी देऊ शकतो, सहज देऊ शकतो. आणि गुलाब भाऊंनी सांगितल्यामुळे इथं आमची कन्या आहे, आमची सून आहे, आमची मुलगी आहे, आमची बहीण आहे, आणि म्हणून आपली सगळ्यांची मित्र जबाबदारी आहे की सर्वात जास्त चाळीसगाव म्हणतो आम्ही जास्त देऊ, जळगाव म्हणतो आम्ही जास्त देऊ, पाचोरा भडगाव म्हणतो आम्ही एका लाखाच्या वर जाऊ, पण मला वाटतं आपला मान मोठा असला पाहिजे, आपण सगळ्यात एक नंबर असले पाहिजे, कारण स्मिताताई इथले आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला निमित्तानं विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मताधिक्य स्मिताताईंना द्यावं आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून देऊन मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी त्यांना दिल्लीला पाठवावं. गेल्या वेळी थोडी चूक झाली, थोडी नाही मोठी चूक झाली. स्मिताताईंना तिकीट दिलं गेलं, फॉर्म भरला गेला, प्रचाराला सुरुवात झाली आणि शेवटच्या दिवशी माघारीच्या शेवटच्या दिवशी स्मिताताईंचं तिकीट काही कारणामुळे नाकारलं गेलं आणि चाळीसगावचे आमदार त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं गेलं. मला आजही आठवत आहे, तिकीट नाकारल्यावर मला माहिती आहे कारण त्यांचे पॉम्पलेट छापले गेले होते, मेळावे असे झालेले होते, जेवणावळ्या झालेल्या होत्या, सगळ्या झालेलं होतं. म्हणजे आता शेवटचा दिवस आपला कधी परवा आहे का उद्या कधी आहे माघारीचा, माघार झाल्यात आपल्या, म्हणजे मला मी सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात फिरतोय मला तारखा समजत नाही कोणत्या तारखेला काय झालं म्हणून. तेराला मतदान आहे, पण शेवटच्या दिवशी गेल्या वेळी माघारीच्या ताईंना माघार घ्यायला लावली, एबी फॉर्म दुसऱ्यांना दिला गेला, उमेश पाटलांना तो दिला गेला. मला तो क्षण आधी की ताईंना सांगावं कसं, स्मिता ताईंना सांगावं कसं, त्यांच्या पचनी पडेल कसं, त्यांना काय वाटेल, खूप मनामध्ये काळजी होती. पण हा निर्णय सांगितला गेला, नंतर तो टी व्हीवरही आला, वर्तमानपत्रातून आला आणि त्यानंतर मात्र ठीक आहे, ताई नाराज झाल्यात, साहजिक आहे. आधी नसतं दिलं तर गोष्ट वेगळी होती, पण तिकीट दिल्यानंतर सगळा प्रचार सुरू झाल्यावर, मेळावे झाल्यावर, सगळं झाल्यावर या ठिकाणी तिकीट नाकारलं जाणं ही कोणाच्या दृष्टीने काही योग्य गोष्ट नव्हती. पण ते झालं आणि झाल्यावर ताई दोन दिवस नाराज होते. मी बघितलं, एक दिवस गेला पहिला, दुसऱ्या दिवशी नाराज झाल्या. मी ताईंना सांगितलं आपल्याला काम करायचं आहे, आणि तिसऱ्या दिवशी ताई सगळा राग लोभ विसरून त्या ठिकाणी सगळं काही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता पक्षाच्या कामाला लागल्या, पक्षाच्या कामाला लागल्या, प्रचाराला लागल्या आणि सतत निवडणूक होईपर्यंत, मतदान होईपर्यंत त्या कामामध्ये त्या ठिकाणी होत्या. मित्रो, याला म्हणतात पक्षनिष्ठा, याला म्हणतात पक्षनिष्ठा. तुम्हाला काय झालंय? यांना एकदा आमदार केलं, एकदा खासदार केलं, आणि ताईंसारखे तर तुमचा काही असा काही मोठा काही असा परिचय नाही आहे पक्षामध्ये. मला आठवतं आमदार व्हायचा एक महिना आधी फक्त तुम्हाला पक्षामध्ये घेतलं, पक्षात घेतल्यावर तुम्ही आमदारकीचा आग्रह धरला. मी आजही दाव्याने सांगेल, खडसे साहेब, नाथाभाऊ त्यावेळेला म्हणाले याला तिकीट देऊ नका. टोकाचा आमचा संघर्ष झाला दोघांमध्ये, याला तिकीट द्यायचं नाही, त्यांनी सूर्यवंशीचं नाव सांगितलं होतं चाळीसगावचे, त्यांना तिकीट द्या. मी म्हटलं तो निवडून येणार नाही, हा तरुण चांगला आहे, कार्यकर्ता आहे, फरडा वक्ता आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, यालाच तिकीट द्या. वाद शेवटच्या दिवसापर्यंत चालला, दिल्लीमध्ये गेला. मी शेवटी टोकाची भूमिका घेतली, यांना जर तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. विचारा त्यांना, मी सांगतो म्हणून नाही, मी सांगितलं यांना तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. शेवटी दिल्लीवर निर्णय झाला, उमेश पाटलांना आमदारकी मिळाली, आमदारकी मिळाली, पाच वर्ष आमदारकी झाली. एका महिन्यामध्ये पार्टीत आलेत. ते काही स्मिताताईसारखे असे संघ, विद्यार्थी परिषद, भाजप, उदय वाघांसारखं त्यांचा असं काही प्रवास नव्हता राजकीय. आयते पक्षामध्ये आले, महिनाभरात आमदार झाले. पाच वर्षांनी पुन्हा त्यांना खासदारकी मिळाली, खासदार झाले. आता त्यांचं तिकीट का नाकारलं गेलं वरतून काय हे मी सगळं या ठिकाणी सांगणार नाही. आज देवेंद्रजी म्हणाले ते सांगायला लावू नका, आम्हाला ते सांगायचं नाही. पण आपलं तिकीट नाकारलं गेलं. आपण मलाही सांगितलं होतं की ते भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेल. आणि तिकीट नाकारल्या गेल्यावर तीनच दिवसामध्ये असं काय झालं की तुम्ही लगेच इतक्या शिव्याशाप द्यायला लागलेत, इतक्या पक्षाच्या विरोधामध्ये बडबड करायला लागलेत, मोदीजींवर टीका टिप्पणी करायला लागलेत, हा पक्ष कसा नालायक हे सांगायला लागलेत. मला कमाल वाटते. आणि म्हणून पक्षनिष्ठा कशी असते, दोन कार्यकर्त्यांमधला फरक कसा असतो, हे स्मिताताई आणि हे मादर याच्यावर आपल्या लक्षात येईल, याच्यावर आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून आपली जबाबदारी आता मोठी आहे. म्हणून त्या कोणाला की तिकडे जे, आणि मग मी एवढं चांगलं काम केलं, मी पार्लमेंटमध्ये असं काम केलं, मी तसं काम केलं, अरे बाबा मग तू चांगलं काम केलं तर तू उभा राहिला असता. त्या करण पवारच्या खांद्यावर का बंदूक ठेवली? मी इतकं चांगलं काम केलं सांगत होते, पण तुम्ही चांगलं काम केलं तर आपण तिकीट घ्यायचं होतं ना उबाठाचं, उभे राहिले असते आपण. पण नाही, मी नाही उभा राहत. करण पवार त्याला मारणी घातला त्या ठिकाणी घेणं.